नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat MahaMTB मध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कॅमेरावर आहेत सूरज बंगाल. मुंबईतील वाहतूक कोंडी मोडून काढण्यासाठी आणि प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी मुंबईकरांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध पायाभूत सुविधा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. त्यापैकीच बहुचर्चित असणारे दोन प्रकल्प ज्याचं लोकार्पण नवीन वर्षामध्ये होणार होतं, त्यापैकी अटल सेतूचं उद्घाटन जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. आता दुसरा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित प्रकल्प आहे तो म्हणजे मुंबई कोस्टल रोड प्रकल्प. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं देखील लोकार्पण फेब्रुवारी महिन्यामध्ये करण्यात येईल अशी माहिती मिळते आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तो म्हणजे मुंबई कोस्टल रोड प्रकल्पातील पहिला टप्पा नेमका काय आहे, या संपूर्ण प्रकल्पाची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत, याच्यामध्ये करण्यात आलेले वैशिष्ट्यपूर्ण अभियांत्रिकी आविष्कार नेमके काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण मुंबई सागरी किनारा प्रकल्पाच्या वांद्रे वरळी सी लिंक कनेक्टरच्या प्रकल्पाच्या साईटवर आहोत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की मुंबई सागरी किनारा प्रकल्प हा रस्ता वांद्रे वरळी सी लिंकला ज्या ठिकाणी कनेक्ट केला जाणार आहे त्या ठिकाणी काम सुरू आहे. मे अखेरीपर्यंत हे काम पूर्ण होईल असं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी गर्डर लॉन्चिंग कशा पद्धतीने केलं जातं पाठीमागे बघू शकता. तुम्हाला असं वाटू शकतं की आता आपण नरिमन पॉइंटवर आहोत, पण तसं नाहीये. मुंबई कोस्टल रोड प्रकल्प जो अभियांत्रिकीचा एक उत्कृष्ट नमुना ठरलेला आहे, अशाच प्रकल्पाच्या साईटवर आहोत आपण. या प्रकल्पासाठी जी जागा रेक्लेम करण्यात आली होती त्या रेक्लेमेशन नंतर एक नवीन किनारपट्टी तयार करण्यात आलेली आहे, ज्याला प्रॉमिनॉड असं म्हटलं जातं. या संपूर्ण कोस्टल रोड प्रकल्पामध्ये म्हणजे प्रियदर्शनी पार्क ते वरळी या संपूर्ण भागामध्ये 20 प्रॉमिनॉड देण्यात आलेले आहेत. प्रॉमिनॉडवर प्रामुख्याने गार्डन्स उभारण्यात येणार आहेत, सायकल ट्रॅक्स उभारण्यात येणार आहेत, छोटे छोटे प्लांटेशन केलेल्या जागा देखील आहेत, वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष त्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत जे इथल्या वातावरणाला आणि हवामानाला सुसंगत अशी असतील. त्याचप्रमाणे छोटे छोटे प्ले गार्डन्स देखील देण्यात येणार आहेत.
आता आपण आहोत मुंबई कोस्टल रोडच्या अमरसन्स जंक्शन या ठिकाणी. मार्गिकेचा पहिला टप्पा फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अमरसन जंक्शन या ठिकाणी एक एंट्री आणि एक एक्झिट या पहिल्या टप्प्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. आपण समोर बघू शकता की टनलमध्ये जाण्यासाठी जी जी एंट्री आहे, जो टनल नरिमन पॉईंटच्या दिशेने, मरीन ड्राईव्हच्या दिशेने थेट बाहेर पडतो, त्याची एंट्री अमरसन्स जंक्शनवरनं देण्यात आलेली आहे.
पूर्ण प्रकल्प हा 10.5 किलोमीटरचा आहे, मरीन ड्राईव्ह ते वरळी. फेब्रुवारीमध्ये नियोजन प्रस्तावित आहे की थडानी जंक्शन वरळी ते मरीन ड्राईव्ह हा जो 9 किलोमीटरचा स्ट्रेच आहे त्याचं ओपनिंगचं नियोजन आहे. जसं की वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत इकडचा जो वेळ लागतो तो साधारणपणे 30 ते 45 मिनिटाचा साधारण वेळ लागतो. परंतु आता जो फेज ओपन केला आहे त्याच्यामुळे जो वेळ आहे तो 8 ते 9 मिनिटांवर येईल आणि ज्यामुळे हा कम्प्लिटली सिग्नल फ्री असणार आहे. ह्या प्रकल्पामध्ये एन्व्हायरमेंटल चॅलेंजेस खूप होते. जसं की हा प्रकल्प चालू करण्याच्या अगोदर 19 प्रकारच्या ज्या NOC ज्या भारतात एकमेव ह्या प्रकल्पाकरता सगळ्यात जास्त NOC घेतल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये रिक्लेमेशन हा प्रामुख्याने मोठा चॅलेंजिंग विषय एन्व्हायरमेंटलरित्या, परंतु रिक्लेमेशन करता आम्ही प्रामुख्याने नैसर्गिक प्रकारचे जे दगड, आर्मर स्टोन वगैरे प्राप्त म्हणजे क्वॉरीमधून आणले त्या प्रकारचा आम्ही भराव केलेला आहे. त्यामुळे कोणताही सिमेंटेशियस किंवा हार्मफुल मटेरियल नाही. दुसरी गोष्ट, जे आम्ही जी नवीन शोर लाईन फॉर्म झालेली आहे त्यामध्ये पूर्णपणे आर्मर रॉक जे बसाल्टिक रॉकचं नेचरचे आहे त्याच्यामध्ये जे समुद्र जीवजंतू आहे ते पूर्ण फॉर्म झालेले आहेत. तिसरी गोष्ट, आम्ही ह्या पूर्ण शोरलाईनवरती आर्टिफिशियल रीफ आहे जे बसवण्याचं काम करणार आहोत, जे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी आहे त्यांच्या सहाय्याने. तर ह्या प्रकार. त्यानंतर चौथी गोष्ट, रिक्लेमेशनच्या भरावामुळे काय फरक पडेल किंवा समुद्र लाटांचा काय फरक पडेल ह्याचा जे विस्तृत प्रकल्प अहवाल केला त्यावेळी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी यांच्या सहाय्यातर्फे 100 वर्षांचं सी राईज लेवल ह्याचं ग्राह्य धरलेलं आहे. त्यानंतर समुद्री लाटा, वादळ ह्यांचासुद्धा विचार केलेला आहे.
आत्ता आपण मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाच्या समुद्राखालील बोगद्यामध्ये आहोत. अभियांत्रिकी आविष्कार असणारा हा एक मार्ग आहे. भारतात सर्वात पहिल्यांदाच या बोगद्यामध्ये सकार्डो ही वातानुकूलित पद्धती वापरण्यात आलेली आहे. ही प्रणाली नेमकी काय आहे, आपण ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
सकार्डो वायुवीजन जी व्हेंटिलेशन सिस्टम आहे ती ह्या टनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वायुजन सिस्टम असतात टनलमध्ये, त्यापैकी एक आहे. तर ही खूप ॲडव्हान्स पद्धतीची आहे. तर भारतात ही पहिल्यांदा वापरण्यात येत आहे. तुम्ही पाहाल की वेगवेगळ्या टनलमध्ये व्हेंटिलेशन फॅन असतात जागोजागी एक 100 ते 200 मीटर करता, पण हे कोस्टल एन्व्हायरमेंटल असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट ही अर्बन सिनारिओ टनल असल्यामुळे जिथे फायरचे चान्सेस हे जास्त असतात, त्याकरता सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टम केली गेली आहे. सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टममध्ये फ्रेश हवा ही रॅमद्वारे घेतली जाईल आणि इथे मोटर असणार आहे, त्या मोटर थ्रू ह्या टनलमध्ये फेकली जाणार आहे. तर हा टनल दक्षिणेकडे बाजूकडे म्हणजे मरीन ड्राईव्हपर्यंत हा खेळती हवा राहणार आहे, प्रेशराईज टनल असणार आहे. दुसरी गोष्ट, टनलमध्ये आग लागल्यावर 150 मेगावॅटची आग लागल्यानंतर जे काय धूर किंवा हे जनरेट होणार आहे, तर ह्या सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टम मुळे पूर्ण बाहेर फेकली जाणार आहे. तसंच त्यानंतर 100 मीटरला फायर हायड्रंट जे फायर विझवण्याचं काम करतात ते प्रोव्हाइड केलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक लवकरात लवकर चालू होईल. जसं मी म्हटलं की फॅन हे जवळपास 100 ते 200 मीटरला लावले जातात, तर त्यामध्ये तुम्हाला मेंटेनन्स करण्याकरता टनल बंद करावं लागेल. ओके, तुम्ही सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टम असल्यामुळे ही व्हेंटिलेशन सिस्टम एक साधारण 30 ते 35 मीटर करताच आहे आणि ती जवळपास 50 ते 60 वर्ष त्याचं आयुर्मान असतं आणि जनरली हे फॅन हे तुम्हाला एक 10-15 वर्षांनी हे करता येते. जसं मी म्हटल्यामुळे हे समुद्राकडील कोस्टल एन्व्हायरमेंट असल्यामुळे त्याच्यामध्ये कोरोजन किंवा ह्या इफेक्ट जास्त असतात. दुसरी गोष्ट का निवडली गेली आहे, कारण 50 मेगावॅट्स ही फायर आहे. जनरली फॅन हे प्रोव्हाइड केले जातात, पण त्याची फायर मेगावॅट कॅपॅसिटी कमी असते, ते ह्या टनलमध्ये जास्त कन्सिडर केलेली आहे with a factor of safety.
Sir, या यंत्रणेबरोबरच बोगद्यामध्ये अग्निसुरक्षेसाठी इतर काही सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत का? त्या नेमक्या काय आहेत?
ओके, जसं की टनलमध्ये तुम्ही पाहाल जिथे आपण उभे आहोत त्याच्या खाली युटिलिटी डक्ट्स केलेले आहेत. तर high tension cable, low tension cable, fire hydrants हे जवळपास रस्त्याच्या खाली गेलेले आहेत. तुम्ही बघता की नॉर्मली टनलमध्ये रस्त्याच्या टनलच्या वरती ओव्हरहँग असतात किंवा बाजूला, त्यामुळे हे प्रोटेक्शन केलेले आहे. दुसरी गोष्ट, टनल हे 120 वर्षाकरता डिझाईन केलेलं आहे, तर त्यामुळे इन the event म्हणजे ज्यावेळी आग 150 मेगावॅटची आग होईल त्यावेळी टेम्परेचर जे गृहीत धरलेलं आहे ते 1200 डिग्री सेल्सिअस होणार आहे. ओके, मग त्याकरता त्या केसमध्ये कॉन्क्रीट हे स्पॉलिंग होईल किंवा पडू शकतं, त्यामुळे टनल हा पूर्णपणे कोलॅप्स होऊन बंद केला जाऊ शकतो रिपेअरिंग करता.
तर ती गोष्ट अवॉइड करण्यासाठी आम्ही 30 mmचे फायर बोर्ड घेतलेले आहेत थ्रूआउट टनलमध्ये, जे फायर बोर्ड 1200 डिग्री सेल्सिअस 3 तासासाठी आग शोषून घेऊ शकतात आणि ज्याच्यामुळे मागच्या कॉन्क्रीटला काही इजा होऊ शकत नाही किंवा क्रॅक्स येऊ शकत नाही. हे आम्ही रिअल स्केल टेस्ट IIT रुडकीमध्ये सुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला याच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
सर, टनलमध्ये काही क्रॉस ओव्हर्स देखील देण्यात आलेले आहेत, ते नेमके काय आहेत आणि ते कशा पद्धतीने उपयोगी असतील?
हो, बरोबर, करेक्ट. ओके. टनल हा ॲडव्हान्स सिस्टीम च्या बरोबरच टनल मॅनेजमेंट कंट्रोल सिस्टमसुद्धा आहे. त्यामध्ये सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टम्स आहेत, जे ह्या कट अँड कव्हरच्या वरती टेक्निकल बिल्डिंग आहे त्याद्वारे घेतले जातील. दुसरी गोष्ट, टनल एका टनलमधून दुसऱ्या टनलमध्ये इमर्जन्सी करता जाण्यासाठी 300-300 मीटरला क्रॉस पॅसेजेस आहे. तर टोटल आमचे 10 क्रॉस टनलमध्ये 10 क्रॉस पॅसेज बांधलेले आहेत. त्यापैकी 2 हे व्हेकल करता असतील आणि राहिलेले 8 जे असतील ते सामान्य लोकांकरता इन केस ऑफ एमर्जन्सी असतील. तसेच याची पूर्ण कंट्रोलिंग सिस्टम केलेली आहे एका टनलची आणि फर्स्ट रिस्पॉन्डंट जसे असत म्हणजे छोट्या इव्हेंटसाठी ते सुद्धा इथे म्हणजे त्यांना इथेच सिच्युएट आम्ही करू ह्या बिल्डिंगमध्ये, असे नियोजन आहे आमचं. त्यामुळे पूर्ण सकार्डो व्हेंटिलेशन सिस्टमची यंत्रणा तसेच स्काडा सिस्टम ही पूर्ण ह्या टनलला दिलेली आहे.
सर, ज्यावेळेस एखादा टनलमध्ये अपघात होईल किंवा आगीची दुर्घटना घडेल त्यावेळेस नेमकं तुम्हाला सिग्नल कसे मिळणार आहेत, तो अलर्ट कसा मिळणार आहे?
प्रत्येक याच्या इथे आम्ही PTZ camera लावले आहेत. तर टनलमध्ये एक नॉर्मल टेम्परेचर करता असेल तर ते टेम्परेचर वाढलं आणि कुठल्या ठिकाणी वाढलं ते कंट्रोल सिस्टमद्वारे आम्हाला सिग्नलिंग कळणार आहे. दुसरी गोष्ट, इन इव्हेंट ऑफ फायर, तर इथे motor bike fire hydrant system असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन ती आग लवकर लवकर विझवण्याचा प्रयत्न असणार आहे. तसेच ह्या टनलकरता 2 ठिकाणी छोटे फायर हायड्रंट्स देण्याचा प्रयत्न आहे, फायर व्हेकल्स. त्याच्यामुळे टनलमध्ये काही दुर्घटना घडली मायनर लेवलची तर ती लगेचच्या लगेच ऑपरेट करता येईल त्याकरता आहेत. तिसरी गोष्ट, दोन्ही टनलच्या मध्ये फायर टँक आम्ही प्रोव्हाइड केलेले आहेत, तर ज्यामुळे फायर लागल्यास आम्ही फायर हायड्रंटवर लवकर लवकर विझू आणि 2 बाजूला फायर हायड्रंट व्हेकल्स असणार आहेत, ते पटकन टनलमध्ये येऊन आग विझवू शकतील.
अमरसन महल इथून आपण या बोगद्यामध्ये प्रवेश केला आणि थेट आपण बाहेर पडलो या बोगद्यातून, ते म्हणजे नरिमन पॉइंट या ठिकाणी. मरीन ड्राईव्हचा समुद्र किनारा जो आहे तुम्ही बघू शकता. या मुंबई कोस्टल रोड प्रकल्पामुळे मुंबईकरांना एक नवीन समुद्र किनारा देखील मिळणार आहे. त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. खरं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये या प्रकल्पाचा पहिला टप्पा सुरू करण्यात येईल अशी माहिती आपल्याला नुकतीच देण्यात आलेली आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित हा प्रकल्प आता लवकरच मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. MahaMTVच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच इन्फ्राविषयक अन्य घडामोडी पाहण्यासाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.